तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता PSG कंपनीची आपल्याकडे 5 HPची मोटर आली आहे, जी की विहिरीतली आहे. आणि हे बघू शकता तिथं होल, म्हणजे जिथून पाणी आपण भरतो मोटरमध्ये, याच्यामधनं पाणी भरलं की डायरेक्ट इथून निघत आहे. तर हे आहे आपलं एम कूलर, म्हणजे यांनीच वरती पाणी फेकलं जाते. आणि हे बघू शकता कशा प्रकारे याच्यातलं पाणी गळत आहे. याचं मुख्य एकच कारण आहे, म्हणजे की हे असे सील राहते, हे कटले की असं समोरून पाणी जाते. कितीही भरा तुम्ही याच्यातनं पाणी, हे तुम्हाला पाणी असं कितीही पाणी भरत राहिलं तरी याच्यामध्ये पाणी ही लेवल लागत नाही. याच्यामध्ये पाणी लेवल नाही लागली की समजून घ्यायचं की आपली सील खराब झालेली आहे.
तर मित्रांनो, हे बघू शकता सील आणि समोरचं एमकूलर खुललं की हे बघा अशा प्रकारे टाकल्या जाते.
तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की हे वॉटर सील न टाकता जर एखादा पाण्याचा नट जर खोलून ठेवला तर ते ॲटोमॅटिक पाणी त्या मोटरमध्ये भरत राहणार. पण असं करू नका, कारण की त्याच्यामध्ये जर गाळ किंवा रेती किंवा माती जर काही गेलं तर तुमचं बुश पण खराब करू शकते. तर हे बघू शकता मित्रांनो, हे आहे आपली वॉटर सील किंवा याला ऑइल सील पण म्हणतात. हे जे मोटरमध्ये राहते त्याच्यामुळेच आपल्या मोटरमधलं पाणी टिकत नाही, म्हणजे ते समोर एम्कुलरमधून निघून जात असते. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.